फडणवीस तुमच्यात हिंमत असेल तर आर एस एसचे हेडक्वार्टर उद्ध्वस्त करा, अंधारेंचा हल्लाबोल. म्हणाल्या, खाकी चड्डी आणि काळी टोपीवाले दीक्षाभूमीवर उभे करा. मुख्यमंत्री devendrafadnavis तुमच्यात जर हिंमत असेल तर आधी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या मनुवादी विचारांना कडाडून विरोध केलाय त्या विचारांवर चालणारे आर एस एस हेडक्वार्टर उद्ध्वस्त करा, असं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या SUSHAMA ANDHARE यांनी केलेलं आहे. सगळे खाकी चड्डी आणि काळी टोपीवाले लोक दीक्षाभूमीवर ओळीने उभे करा आणि मग त्यांच्या तोंडून बाबासाहेब ऐकायला लोक तयार होतील, असं अंधारे यांनी म्हटलंय. खबरदार, तुमच्या बेकीच्या राजकारणासाठी बाबासाहेबांचं नाव वापराल तर याद राखा, असा इशारा देखील अंधारे यांनी दिला आहे. निवडणुकांच्या आधी हा हिंदू तो मुस्लिम, हा ना मराठा तो ओबीसी अशी तोडफोड करणं ही देवेंद्र फडणवीसांच्या महाराष्ट्रातील आजच्या राजकारणाची गरज आहे. कारण आज आणखीन महत्त्वाचे प्रश्न प्रलंबित आहेत. पूरग्रस्त भागातील प्रश्न असतील, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, वाढती महागाई आहे, पुण्यातील मुंबईतील वाढती गुन्हेगारी, या सगळ्या विषयांवर सपशेल अपयशी ठरलेल्या फडणवीसांना नॉन इश्यूवर चर्चा करणं ही त्यांची करिअरची गरज आहे आणि यासाठी त्यांनी त्यांच्या ब्रिगेडला आता बाबासाहेब आंबेडकरांचे नाव वापरायला सांगितलेलं आहे. बाबासाहेब यांच्याबद्दल तुमचा आदर नक्की व्यक्त करा, पण फडणवीस जरा सावधान, जरा सावधानतेनं तुम्ही व्यक्त व्हा. बाबासाहेब यांच्याबद्दलचे खरंच प्रेम आदर असेल तर त्यांचे अनेक संदर्भ आणि दाखले द्यायचे असतील तर बाबासाहेब तुम्हाला एवढे सहजासहजी पेलणारे झेपणारे नाही आहेत. बाबासाहेब पचवायचे असतील तर त्यांनी मनुवादी विचाराने त्यांनी विरोध केला. फडणवीस तुम्हाला बाबासाहेबांचे तुम अनुयायी व्हायचं असेल तर तुम्ही मनुवादी विचारांचे केंद्र असलेल्या आर एस एसला उद्ध्वस्त करा, त्यानंतर मग खाकी चड्डीवाले काळी टोपीवाले सगळे ओळीने दीक्षाभूमीवर उभे करा, मग आम्ही बाबासाहेब सांगू, असंही अंधारे यांनी म्हटलेलं आहे.
बाबासाहेबांचं नाव घेऊन आता नवीच वक्तव्य सुरू झाली. मग बाबासाहेब असं म्हणले, बाबासाहेब तसं म्हणले, आम्ही बाबासाहेबांच्या विरोधी विचार चालू देणार नाही. खरंच कळतो यांना बाबासाहेबांचा विचार? खरंच यांना बाबासाहेबांच्या विचारांशी काही घेणं देणं आहे का? बाबासाहेबांच्या विचारांशी जर यांना घेणं देणं असतं तर फडणवीसांची बार्किंग ब्रिगेड जी आज बाबासाहेबांचं नाव घेऊन फार आगपाखड करायचा प्रयत्न करते आणि एका अर्थाने हिंदू मुस्लिम ही दुही माजवण्यासाठी बाबासाहेबांचा हत्यार म्हणून अक्षरशः वापर करायला लागली, अशा लोकांना जरा एकदा समजावणं गरजेचं आहे, त्यांना ताकीद देणं गरजेचं आहे की खबरदार खबरदार जर बाबासाहेबांचं नाव घेऊन अशा पद्धतीने बेकीचं राजकारण कराल तर. कारण बाबासाहेबांचं नाव घ्यायचं असेल तर आधी बाबासाहेब नीट समजून घ्यावे लागतील, बाबासाहेब वाचावे लागतील, बाबासाहेब अभ्यासावे लागतील, जे यांनी कधीही अभ्यासलेले नाही. बाबासाहेब जर यांना कळले असते ना तर बाबासाहेबांचं संविधान कळलं असतं आणि बाबासाहेबांचं संविधान कळलं असतं तर इथली संविधानिक लोकशाही व्यवस्था आणि इथल्या संसदीय लोकशाही व्यवस्थेमध्ये न्याय व्यवस्थेचं किती अनन्यसाधारण महत्व आहे ते या बार्किंग ब्रिगेडला कळलं असतं. बाबासाहेब जर यांना कळले असते तर मग या संविधानिक लोकशाहीमधली ती सर्वोत्तम असणारी, सर्वोच्च असणारी न्यायव्यवस्था, त्या न्यायव्यवस्थेकडे जर कोणी बूट भिरकावून मारतोय तर त्याला काय पद्धतीची शिक्षा व्हावी यासाठी अवघा भाजपा एकटला एकवटला असता, पण भाजपाच्या एकाही नेत्याच्या तोंडून चकार शब्द निघाला नाही. ते ते बाबासाहेबांचं नाव घेणार, ते बाबासाहेबांबद्दल बोलणार. तुम्हाला काय बाबासाहेब कळले? बाबासाहेबांचा जर खरा विचार यांना जर कळत असेल तर बाबासाहेबांनी मनुवादी विचारधारेच्या सोबत कधीही समझोता केला नाही. बाबासाहेबांनी मनुवादाचा प्रखर विरोध केला. त्या मनुवादी विचारधारेला अधिष्ठान मानून नागपूरमध्ये आर एस एसचं हेडक्वार्टर उभं राहिलं. जर फडणवीसांना खरंच बाबासाहेबांबद्दल प्रेम असेल, आपुलकी असेल, आदर असेल, सन्मान असेल तर फडणवीस आधी तुम्ही जर खरंच तुम्हाला बाबासाहेब कळत असतील आणि बाबासाहेबांचे अनुयायी व्हायची इच्छा असेल किंवा तुमच्या बार्किंग ब्रिगेडला बाबासाहेबांचं नाव वापरून इथं बेकीचं राजकारण करण्यासाठी तुम्ही जर खुलं सोडणार असाल तर आधी त्यांच्याकडून एक काम करून घ्या. काय काम करून घ्या की बाबासाहेबांनी आयुष्यभर ज्या मनुवादी विचारधारेला विरोध केला त्या मनुवादी विचारधारेचं अधिष्ठान असणारं आर एस एसचं हेडक्वार्टर नेस्तनाबूत करण्याची हिंमत तुमच्यात आहे का फडणवीस? या आर एस एसच्या हेडक्वार्टरमधला एक ना एक माणूस जो खाकी चड्डी आणि काळ्या टोपीमध्ये आहे त्या सगळ्यांना त्या आर एस एसच्या हेडक्वार्टरमधून बाहेर काढून नागपूरच्या दीक्षाभूमीवर आणायची आणि समतेच्या, समरसतेच्या नाही, समरसतेच्या अजिबात नाही, समतेच्या विचारावर आणायची तुमची त्यांना तयारी आहे का ते आधी सांगा आणि मग पुन्हा बोला. देवेंद्रजी, बाबासाहेब इतके सहजासहजी पचण्यासारखे नाहीयेत. बाबासाहेब इतके सहजासहजी झेपण्यासारखे नाहीयेत. बाबासाहेबांचे दाखले देताना जरा बाबासाहेबांचं स्टेट्स अँड मायनॉरिटीज सुद्धा वाचा. बाबासाहेबांचे जर दाखले द्यायचे असतील तर हु वेअर शूद्राज वाचा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.